आज प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत बर्दापूर जिल्हा परिषद माध्यमिक कन्या शाळा या ठिकाणी योगाचं शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये वेगवेगळे अभ्यास या विद्यार्थ्यांना शिकवण्यात येत आहेत. हे सर्व विद्यार्थी आता नाडीशुद्धी प्राणायाम करत आहेत. या ठिकाणी आदरणीय डाके सर आहेत, मॅडम आहेत, या ठिकाणी ह्या दुसऱ्या मॅडम आहेत, परत या ठिकाणी हे आदरणीय सर आहेत. या शिबिरामध्ये चांगल्यापैकी सर्व आदरणीय शिक्षक, आदरणीय शिक्षिका छानपैकी भाग घेतात आणि संपूर्ण विद्यार्थ्यांना आरोग्य देण्यासाठी ज्या ज्यावेळेस आरोग्य केंद्राचे आदेश येतील त्या त्याप्रमाणे ह्या संपूर्ण आदेशाचे पालन करत करत संपूर्ण विद्यार्थ्यांना शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी वेगवेगळे असणारे अभ्यास, वेगवेगळे असणारे प्राणायाम या विद्यार्थ्यांना याद्वारे शिकवल्या जातात आणि या ठिकाणी हे सर्व विद्यार्थी सुदृढ होऊन संपूर्ण शरीरामध्ये प्रतिकारशक्ती वाढवल्या जाते. शारीरिक, मानसिक, बौद्धिक असा संपूर्ण विकास या शिबिराच्या माध्यमातून केला जातो आहे. बाळांनो, यानंतर आता आपल्याला दुसरा अभ्यास करायचा आहे. आपल्याला करायचा आता भ्रामरी प्राणायाम. दोन्ही हाताने कानं बंद करा आणि भुंग्याप्रमाणे आवाज करा. हा, सुरू करा भ्रामरी प्राणायाम. बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी या ठिकाणी भ्रामरी प्राणायाम हे सर्व विद्यार्थी करत आहेत. सुंदर असा भ्रामरी प्राणायाम ताण, तणाव, टेन्शन, अनेक प्रकारचे येणारे विकार, अनेक प्रकारचे येणारे विचार, या सर्व विचारातून मुक्त होण्यासाठी हा भ्रामरी प्राणायाम आहे. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, ताण, तणाव, टेन्शन हे सर्व दूर करण्यासाठी या अभ्यासाचा छानपैकी उपयोग होतो आहे. हे सर्व विद्यार्थी अगदी आनंदाने, हे सर्व विद्यार्थी छानपैकी योगाचा अभ्यास करत आहे. हा बाळांनो, आता आपण याच ठिकाणी आता थांबूया.